उन्हाळा सीझन सुरू होताच प्रत्येक महिलाची धावपळ सुरू होते, ते म्हणजे वाळवणाचे पदार्थ असो किंवा लोणचं बनवायचे. अगदी वेगवेगळ्या प्रकारचे आपण लोणचं वर्षभर टिकणारे आपण बनवून ठेवत असतो. तसंच आज आपण त्यापैकी एक प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे मिरचीचं लोणच्याचं. आज मी तुम्हाला अगदी छोटे छोटे अशा काही सात ते आठ टिप्स सांगणार आहे, त्यामुळे आपलं वर्षभर लोणचं तशाच्या तसं राहील, अजिबात वास येणार नाही, बुरशी लागणार नाही, अगदी छान असं आपलं चविष्ट लोणचं आपलं तयार होईल. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपलं मिरचीचं लोणचं हे तयार झालं आहे. चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं बनवण्यासाठी इथं बरोबर वजनाला एका प्लेटमध्ये मी दोनशे ग्रॅम मिरच्या घेतल्या. मिरचीचा प्रकार निवडताना कमी तिखट मिरच्या निवडा, त्यामुळे आपलं लोणचं अगदी छान असं तयार होतं. जर आपण अगदी जास्ती डार्क हिरवी मिरची घेतली तर ती चवीला अगदी तिखट असते आणि त्यामुळे आपलं लोणचं देखील अगदी जास्ती तिखट होतं. अशा पद्धतीने अगदी कमी तिखट आणि रंगाला अगदी थोड्या असे कमी हिरवट आणि दिसायला देखील अगदी जाडसर असे दिसतात आणि त्याचा प्रकार आपण म्हणतो पोपट मिरची. आणि ज्यावेळेस आपण मिरच्या लोणच्यासाठी वापरणार आहोत त्या सर्वात प्रथम देठ काढण्याच्या आधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे नितळल्यानंतर त्याला एका कॉटनच्या कपड्याला पुसून फॅनखाली त्यांना पूर्णपणे सुकवून घ्या. जर आपण देठ काढून मिरच्या धुवून घेतल्या तर त्यामुळे काय होतं, मिरचीच्या आतमध्ये पाणी जातं आणि पाणी गेल्यामुळे आपलं लोणचं लवकर ते खराब होतं. म्हणून मी देठ असतानाच आधी मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर लय सुकून आता आपण आवडीनुसार त्यांना कट करून घेऊया. तर मी मिरचीचे दोन भाग तयार करून त्याचे छोटे छोटे असे तीन भाग तयार करून घेतले. आता आपल्याला क कशा हव्या आहेत मिरच्या कट करून आवडीनुसार आपण डायरेक्ट गोलही मध्यम आकाराचे त्यांचे पीसेस तुकडे करून घेतले तरी काही हरकत नाही. आता मी अशाच पद्धतीने संपूर्ण मिरचीचे आता तुकडे हे करून घेते. यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण लोणचं मुरवतो आपलं ते अगदी छान मुरवून होतं, पूर्णपणे आतपर्यंत त्यांचा मसाला जातो आणि अगदी छान चविष्ट अशा आपल्या मिरच्या तयार. लईचं कापून झाल्यानंतर मी एका कढईमध्ये त्यांना काढून घेतले. आता आपल्याला लोणच्यासाठी लागणारा मसाला आपण आता भाजून घेणार आहोत. त्यासाठी साईडला गॅसवरती मी आता पॅन गरम करून घेतला. पॅन गरम करून झाल्यानंतर बरोबर पोहे खाण्याच्या तीन चमचे मोहरी घेतली, त्यापेक्षा जास्ती कमी घेतली थोडीफार तरी काही हरकत नाही. लगेच पोहे खाण्याचं दीड चमचे जिरे, दीड चमचे इथे मी बडीशोप घेतली. अगदी परफेक्ट मी दोनशे ग्रॅम मिरचीचं प्रमाण तुम्हाला सांगते. त्यानंतर अर्धा चमच्यावर आपण इथं मेथी घेतली. मेथी यापेक्षा जास्ती वापरू नका, जास्ती वापरल्यामुळे लोणचं हे कडवट लागतं आणि त्यामुळे आपण ते खाऊ शकत नाही. मंद आचेवरती आपण हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजणार आहोत. यापेक्षा जास्ती हे मसाले भाजून घेऊ नका. मेथी जर आपली जास्ती भाजून झाली तर त्यामुळे आपलं देखील लोणचं कडवट होण्याची शक्यता असते. म्हणून हलकंसं गरम करून घेणार आहोत आणि छान असं थोडासा कलर बदलेपर्यंत आपण याला मंद आचेवरती भाजून घेऊ आणि त्यानंतर लगेच गॅस हा बंद करून घ्यायचा. अगदी जास्ती वास येईपर्यंत भाजून देखील घेऊ नका, त्यामुळे देखील आपलं लोणचं हे कडवट लागण्याची शक्यता असते. आता आपला मसाला अगदी छान भाजून झाला आहे. नंतरहून लगेच याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर हा मसाला पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण मिक्सरला बारीक फिरवणार आहोत, त्यामुळे खूप छान असं आपलं लोणचं हे तयार होतं. आता आपला हा मसाला भाजून झाला आहे. त्यानंतर लगेच हा पॅन आता गरम आहे आणि ह्या पॅन गरम असतानाच आपण आता ही मोहरीची डाळ असते, राई म्हणतो आपण, ती देखील आपण भाजून घेणार आहोत. अजिबात गॅस वगैरे चालू करून न करता फक्त आपण गरम पॅनमध्ये याला भाजून घ्यायचं. जर तुम्ही अगदी नवीनच पॅक आणलेलं असेल, म्हणजे अगदी पॅक याच्या पॅकिंगमध्ये असेल, नाही भाजून घेतली तरी काही हरकत नाही, फक्त रूम टेम्परेचरला असेल हवेमध्ये त्यावेळेस फक्त हिला थोडी भाजून घ्या. त्यामुळे देखील आपलं लोणचं हे लोणच्याला बुरशीही येऊ शकत नाही. आता ही राई देखील आपली भाजून झाली. त्यानंतर साईडला आपला मसाला देखील पूर्णपणे गार झाला आहे. हा मसाला लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. जे मिक्सरचं भांडं घेतलं आहे ते पूर्णपणे कोरडं घ्या. जर ओलसर असेल त्यामुळे देखील आपलं लोणचं हे खराब होण्याची शक्यता असते. तर लगेच आपण मिक्सरला अगदी छान रवेदार असं दळून घेणार आहोत. अगदी जास्ती बारीक दळून घेऊ नका. ज्यावेळेस आपण मसाला मिरचीचा मसाला खात असतो तो छान असा आपल्या दातांखाली येतो आणि त्यामुळे खूप छान असं चविष्ट आपलं मिरचीचं लोणचं हे लागतं. अशाच पद्धतीने आपण मिरचीचं लोणच्याचा मसाला हा तयार करून घ्या. लगेच आपण तयार करून घेतलेला मसाला हा लगेच आपण कट करून घेतलेल्या मिरचींमध्ये लगेच आपण त्यांना टाकून घ्यायचा. आता मी संपूर्ण मसाला हा मिरचींमध्ये घालून घेतला आहे. त्यानंतर जी आपण राई मोहरी आपण भाजून घेतली मोहरीची डाळ ती देखील लगेच आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. मोहरीची डाळ आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर आपल्याला मसाला जास्ती हवा असेल लोणच्याचा, मोहरीच्या डाळीचं प्रमाण जास्ती वाढवून घेतलं तरी काही हरकत नाही, अजिबात चवही आपली बिघडत नाही. अगदी थोडंसं आपण अर्धा चमच्यालाही अर्धा चमचा आपण कमी गुण हिंगेचा वापर करतोय, जास्तीही करून घेऊ नका. त्यानंतर अगदी छान कलर येण्यासाठी इथे एक चमचा मी हळद घातली. आता लाल तिखट आपल्याला कितपत लोणचं तिखट हवे त्यानुसार कमी जास्ती आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो. लगेच यामध्ये मी मध्यम आकाराचे पोहे खाण्याचे अडीच चमचे यामध्ये मीठ घालते. मीठमुळे आपलं लोणचं देखील आपलं ख खराब होत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये निंबूचं निंबूचा एक निंबूचा रस घालते मी. थोडा जास्ती कमी घातला तरी काही हरकत नाही. निंबूचा रस आणि मीठ हे
प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे अजिबात आपलं लोणचं हे खराब होत नाही, बुरशी येत नाही, अजिबात त्याचा वास देखील येत नाही. बऱ्याच काळपर्यंत, बरेच दिवसापर्यंत आपलं लोणचं हे तशाचं तसं असतं. आता आपले संपूर्ण मसाले हे मिरचीच्या मिरचीमध्ये टाकून झाले. त्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये आता तेल हे टाकून घेणार आहोत. तेल टाकण्यासाठी साईडला मी गॅसवरती आता तेल हे गरम करून घेते.
गॅसवरती लगेच मी फोडणी पात्र गरम करून घेतले. फोडणी पात्र गरम झाल्यानंतर लगेच दोनशे ग्रॅम मिरचीसाठी बरोबर शंभर ग्रॅम म्हणजे अर्धा वाटी तेल हे गरम करून घेते. तेलाचा कुठलाही प्रकार आपण वापरून घेऊ शकतो, जो आपण रेग्युलर वापरत असेल तेही घातलं कुठलंही तरी काही हरकत नाही. पण बरेचसे जण ज्यावेळेस लोणचं बनवतात त्यावेळेस मोहरीचंच तेल वापरतात किंवा शेंगदाण्याचं तेल हे वापरत असतात. आपल्या आवडीनुसार कुठलंही वापरलं तरी काही हरकत नाही. आता आपण हे तेल पूर्णपणे व्यवस्थित गरम करून घेऊया. गरम झालं आहे का व्यवस्थित हे पाहण्यासाठी इथे मी एक लसणाची पाकळी टाकून बघितली. अशा पद्धतीने आपली पाकळी ही अगदी छान परतली तर म्हणजे अगदी परफेक्ट असं लोणच्याचं तेल गरम झाले आणि त्यानंतर गार झाल्यानंतरच आपण हे आता यामध्ये टाकणार. तर लोणच्याचं तेल आपलं पूर्णपणे गार झाल्यानंतर लई लोणच्यामध्ये आपण हे तेल टाकून घेऊया. अगदी भरपूर असं लोणच्याचं, लोणच्यामध्ये आपण तेल वापरतोय. तेल देखील आपल्या प्रिझर्वेटिव्हचं काम करतो, त्यामुळे देखील आपलं अजिबात लोणचं हे हे खराब होत नाही. थोडंच कमी प्रमाणात जर आपलं तेल कमी झालं तर त्यामुळे आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. बऱ्याचशा वेळेस काय असतं, आपलं लोणचं जे असतं तेलामध्ये पूर्णपणे बुडालं पाहिजे, म्हणजे अगदी छान आपलं लोणचं हे तयार होतं आणि त्यामुळे आपलं लोणचं हे खराब होत नाही. आता आपल्याला अगदी कमी असं वाटत असेल, पण जसजसं आपलं लोणचं मुरवत जाईल तसतसं तेलाचं प्रमाण जास्त आपल्याला दिसेल. जसं म्हणजे मीठ आपण घातलंय, मिठाचं देखील पाणी तयार होतं आणि त्यामुळे बरोबर आपलं मीठ लोणचं ज्या मिरच्या आहेत त्या बरोबर त्या तेलामध्ये व्यवस्थित ते डीप होतात. तर बघू शकाल मी तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अगदी छान असं आपलं चविष्ट असं आपल्याला तोंडी लावण्यासाठी मिरचीचं लोणचं अगदी छान चटपटीत असं तयार झालं आहे. लगेच आपण कधीही लोणचं कुठलाही प्रकार बनवायचं असेल तर रिॲक्शन वगैरे होणार व्हायला नको असं वाट आपल्याला वाटत असेल तर कधीही लोणचं हे काचेच्या कुठल्याही भांड्यामध्ये काढा, त्यामुळे आपल्याला कुठलेही रिॲक्शन वगैरे होत नाही, कसलाही त्रास होत नाही. म्हणून मी इथे एका काचेच्या डब्यामध्ये आता हे लोणचं काढून ठेवते. बघू शकाल अगदी छान असं आपलं मिरचीचं लोणचं हे तयार झालंय. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.